जय शिवराय. मराठा समाजाची मागण्याची सध्याची स्थिती काय आहे? हैदराबाद व सातारा गॅजेट संदर्भात छत्रपती संभाजीनगर व पुणे विभागीय आयुक्तांशी मराठा उपसमितीची बैठक पार पडली. मराठवाड्यातील मराठा समाजाच्या व्यक्तींना जात प्रमाणपत्र देण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी यांना प्रशिक्षण देण्याचे आदेश दिले. कुणबी प्रमाणपत्र कार्यपद्धती तयार करण्यात आली. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांकडे काय कारवाई सुरू आहे याचा आढावा घेतला. सप्टेंबर महिना अखेरपर्यंत मराठा आंदोलकांवर झालेले गुन्हे मागं घेण्यात येतील. प्रत्येक सोमवारी प्रत्येक जिल्हाधिकारी व एस पी यांच्यासोबत बैठक होईल. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात अहवाल मंगळवारी उपसमितीसमोर ठेवण्यात येईल. बलिदान दिलेल्या शहाण्णव मराठा बांधवांची रक्कम नऊ कोटी साठ लाख जिल्हाधिकाऱ्याकडे सुपूर्त करण्यात आली. बलिदान दिलेल्या कुटुंबातील त्रेपन्न जणांना महामंडळात नोकरी देण्यात आली. इतरांना शैक्षणिक पात्रतेनुसार प्रस्ताव मागितला गेला आहे. आणि मुंबईमध्ये ज्या ज्या गाड्यांवर दंड लागला तो माफ करण्यासंदर्भात पुढील बैठकीत समिती निर्णय घेण्यात येईल.